तर सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्यांनी आणि आमदारांनी उद्धव ठाकरेंच्या या टीकेला उत्तर दिलेलं आहे. उद्धव ठाकरे हे सध्या संभ्रमात आहेत आणि एकटे एकाकी आहेत, खचलेले आहेत आणि संजय राऊत यांचा उद्देश साध्य झालेला आहे. अरे कहना क्या चाहते हो हा प्रश्न राज्यातील जनता तुम्हालाच विचारते असं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरेंना सांगत त्यांच्यावर टीका केलेली आहे. उद्धव ठाकरेंवर त्यांनी पलटवार केला आहे. पाहुयात काय म्हणाले बावनकुळे. उद्धव ठाकरे यांनी भूमिका मांडली त्याबद्दल त्यांचे आभार आहेत. ते किती संभ्रमात आणि एकाकी आहेत याची प्रचिती यावरून येत आहे अशी टीका चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेली आहे. संजय राऊत यांचा उद्देश आता साध्य झालेला आहे. तर अरे कहना क्या चाहते हो असा प्रश्न उलट तुम्हालाच जनता विचारतेय असं सुद्धा चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरे यांना उद्देशून म्हटलंय. पण नेमका प्रश्न हाच आहे की महाराष्ट्राला तुमच्या बाबतीत पडलेला आहे.